सिंगापूरमध्ये हौसिंग कॉम्प्लेक्स असे असतात की तिथे सर्व सोयी असतात. उदाहरणार्थ तिथे मार्केटिंग असतं, मार्केटिंगसाठी वेगवेगळी शॉप्स असतात, कॉफी हाऊस असते, तसेच तिथे आपल्याला इंडियन शॉप्स देखील असतात. शिवाय लहान मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंडची पण व्यवस्था केलेली असते आणि आईवडील मार्केटिंग करून येईपर्यंत लहान मुले तिथे बिनधास्त खेळत असतात. आणि अशाच एका मार्केटिंग प्लेसमध्ये आम्ही आलेलो आहे. इथं हाऊसिंग कॉम्प्लेक्स पण आहे, इथे दवाखाना आहे, त्याशिवाय इथं सलून आहे, इथं मोबाईल शॉप आहे आणि सर्व सोयी एकत्र आहेत. खालच्या मजल्यावर सगळे शॉप्स असतात आणि ट्रॅम्पोलियन म्हणून एक खेळ आहे, तिथे मुले उड्या मारतात आणि खूप एन्जॉय करतात. तर अशा या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि इथे आपल्याला समोर मुलं एन्जॉय करताना दिसत आहेत आणि यांचे पालक तिथे मार्केटिंगसाठी गेलेले आहेत, खरेदीला काही गेलेले आहेत. इथं सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात आणि मुख्य म्हणजे इथे संध्याकाळच्या वेळी साधारण 5 नंतर रात्री 8पर्यंत खूप गर्दी असते, लोक येतात आणि इथे काही लोक तर इथल्या इथं रेस्टॉरंटमध्ये जेवण करून मगच घरी जातात. इथे चायनीज रेस्टॉरंट आहेत, सिंगापूरच्या लोकांच्यासाठी खास व्हेज नॉनव्हेज दोन्ही रेस्टॉरंट आहेत, तसेच भारतीयांच्यासाठी देखील इथे रेस्टॉरंट आहेत आणि सर्व वस्तू आपल्याला इथे मिळतात आणि मुलं इथे खूप एन्जॉय करतात. तर असा हा इथे मुलं एन्जॉय कशी करतात ते आपण पाहूया.
好了哈，下了哈。
हां. <laughs>
在上面跳。